तर तर्रीदार अशी छोले ची भाजी घरी आपल्याला छान बनवता येते, अगदी ठेल्यावर बनवते त्याच्यापेक्षाही खूप छान अशी बनते. तर हे छोले अगदी मऊ असे शिजले पाहिजे आणि त्याची ग्रेव्ही जी असते ती अगदी दाटसर कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर जयाज पॉकेट रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि आजचा व्हिडिओला नक्की लाईक करा. तर बघा हे छोले तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग आहे ना, किती अगदी झटकीपट बनतात. तर आपण आज बघणार आहोत की हे झटकीपट बनणारे छोले कसे बनवायचे. तर छोले मी हे 8 तास भिजवून घेतले आहे. तर अगदी छान असे भिजले आहेत आणि त्यासोबतच घेतले आहे बटाटे. तर बटाटे 4 छोटे बटाटे घेतले आहे. तर मी बटाटे छान धुवून घेतले आहे, त्यामध्ये माती असते ते साफ करून घेतलेली आहे. तर हे दोघं आपल्याला एकाच कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. जर बटाटे मोठे असले तर आपण साल काढून यामध्ये तुकडे करून सुद्धा टाकू शकतो, पण आज आपण डायरेक्ट शिजवणार आहोत. तर आता मी कुकर घेतलेला आहे, यामध्ये आपण छोले टाकून घेणार आहोत आणि बटाटेसुद्धा टाकून घेणार आहोत. तर यामध्ये आपण पाणी छोल्यांच्या वरती येईस्तोवर पाणी थोडं घालायचं आहे. मी गार पाणी घालत आहे. कुकरमध्ये केव्हाही गार पाणीच घालायचं असतं, जेणेकरून वाफ येऊन वरती कुकर जात नाही. त्यामुळे आपण नेहमी हे गार पाणी घालायचं, गार म्हणजे रूम टेम्परेचरवरचं. तर इथं 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे मला. तर मी पूर्णपणे इथं बघू शकता की पूर्ण छोले हे भिजलेले आहेत. तर आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि मीडियम गॅस ठेवून कुकरच्या आपल्याला 8 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. लक्षात ठेवा, अगदी मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि 8 शिट्ट्या ह्या कुकरच्या घेऊन घ्यायच्या आहे, जेणेकरून की हे जे छोले असतात अगदी मऊ शिजतात. मी घेतलेले आहे 2 मोठे कांदे आणि 2 टोमॅटो, 15-16 घेतले आहे लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच अद्रकचं तुकडं अगदी बारीक कापून घेतलं आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये अगदी छान असं ग्राइंड होऊन जाईल. तर सर्वात प्रथम आपल्याला मिक्सरमध्ये लसूण, अद्रक आणि कांदा बारीक करून घ्यायचा आहे. पेस्ट अगदी छान झालेली आहे. तर त्यामध्येच टोमॅटो घालायचा आहे, जेणेकरून आपल्याला पाणी टाकायची गरज पडणार नाही. यामुळे अगदी आपला मसाला पटकन शिजतो आणि छानही होतो, करपत नाही. तर आपण बघू शकता की ही ग्रेव्ही किती छान झाली आहे, अगदी स्मूथ झालेली आहे. तर कढईमध्ये मी 5 पळ्या तेल टाकून घेतलं आहे. तर हे छान आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं आहे. तर आता जे आपण कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे ती यामध्ये घालणार आहोत. सगळी पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि गॅसचा फ्लेम मीडियम ठेवून हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला तेल सुटेस्तोवर आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथं 2-3 मिनिट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता की मसाला अगदी पटकन शिजत आहे. म्हणूनच मी टोमॅटो आणि कांदा एकत्र बारीक करते, जेणेकरून पेस्टही छान होते आणि पटकनही शिजतं.
तर बघू शकता 5 मिनिटांमध्ये आपलं कांदा टोमॅटोची पेस्ट अगदी छान प्रकारे शिजली आहे. तर यामध्ये आपण घालूया छोले मसाला. 2 चमचे आपल्याला छोले मसाला वापरायचा आहे. तर एव्हरेस्टचा छोले मसाला मी इथं वापरत आहे. तर आपण आता घालून घेणार आहोत तिखट. तर तिखटही मी 1.5 चमचा वापरलेला आहे. हे सुद्धा एव्हरेस्टचा आहे. याचा कलरही खूप छान येतो आणि तिखटही मीडियम आहे. तर कलरसाठी आपण घालूया अर्धा चमचा हळद. तर हळदीमुळेही खूप छान टेस्ट येते. तर आपण हे छान मिक्स करून घेऊया. तर हा कोरडा मसाला घातल्यानंतर अगदी पटकन हे मसाला शिजून होतं म्हणून, आणि शेवटी तुम्ही मसाला घाला जेणेकरून की अगदी सुंदर असा वास शेवटपर्यंत भाजीला राहतो. जर तुम्ही मसाला आधी घातला तर खूप प्रमाणामध्ये मसाल्याचा वासही जातो आणि टेस्टही जाते. तर कांदा लसूण आणि टोमॅटोची पेस्ट अगदी छान शिजून झाल्यानंतरच आपण शेवटी हे घालायचं आहे मसाला. तर आता आपण बघून घेऊया छोले आणि बटाटे कसे शिजले आहे. तर खूप छान असे शिजले आहे आणि पाणीसुद्धा आहे, म्हणजे हे खाली लागलं नाही, खूप छान प्रकारे शिजून झालेले आहे. तर मी हे घेमलीमध्ये काढून घेतलं आहे पाणी आणि छोले बटाटेसुद्धा सोलून घेतले आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की छोले किती छान असे शिजून झालेले आहे, अगदी नरम झालेले आहे, खातानाही अगदी तोंडात टाकताच ते विरघळतात. तर बटाटे सोललेले आहे. तर आता मी तुम्हाला ट्रिक सांगत आहे. तुम्ही बघा, सुरी घ्या आणि असंच घेमलीमध्ये असं स्मॅश करा, जेणेकरून की ग्रेव्हीसुद्धा पातळ होते आणि चवही खूप छान टेस्ट होते. यामध्ये काय होतं, बटाटा आणि छोलेसुद्धा बारीक होतात. तर मसाला अगदी छान प्रकारे शिजलेला आहे. तर आपण जे छोले बटाटा स्मॅश केलं होतं सुरीच्या साह्याने ते घालून घेऊया. हे आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता पाणी घालून घेणार आहोत. तर 2 ग्लास मी इथं पाणी घालत आहे अंदाजे. तर आपल्याला घट्टसर अशी ग्रेव्ही करायची आहे. फक्त 5 मिनिटांसाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून की हे एकजीव होईल आणि चवही छान होते. तर आपण चवीनुसार इथं मीठ घालून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता कलर कसा आहे आणि शिजल्यानंतर तुम्ही कलर बघा, भाजीला तर्रीही येणार आहे. खूप छान अशी होते. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करा. तर 5 मिनटं झालेलं आहे आणि गॅसचा फ्लेम अगदी मीडियम ठेवलेला होता मी. तर तुम्ही बघू शकता की किती छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे, छोलेसुद्धा आपले शिजून झालेले आहे. तर आवडली रेसिपी आजची तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि जयस पॉकेट रेसिपीला असेच सपोर्ट करत राहा. तर अशी तर्रीदार आणि घरच्या घरी बनणारी ठेल्यापेक्षाही खूप छान अशी रेसिपी आहे. अगदी झटकीपट तयार होते. फक्त छोले हे तुमच्या आधी भिजलेले पाहिजे. तर आवडली तर नक्की लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जयस पॉकेट रेसिपीचा तुम्हाला नमस्कार.